ते आमचा कारचा प्रॉब्लेम झाला. आमचा कूलंटचा जो पाईप आहे तोच उंदीर मामाने खाल्ला होता. सो त्यामुळे लिकेज होते आणि त्यामुळे गाडी अचानक खूप जास्त गरम झाली आणि स्लो झाली. सो ते खूप रिस्की होतं. मोठं काहीतरी होता होता राहिलं आहे. सो आता
पाणी आहे की आपल्याकडे?
बीच में ये हुआ, मतलब जब भी ये हो गया ना, बीच में गाड़ी स्लो हो गया एकदम, गाड़ी रेस ही नहीं ले रहा था.
हाय, हॅलो आणि welcome. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे स्नेहल अँड सुमितमध्ये. आजची सुरुवात आपण बघू शकता की आपण गार्डनपासून केली आहे, कारण की आम्ही सकाळी सकाळी सोराला खाली घेऊन आले आहोत खेळायला आणि आज आम्ही बाहेर पण जाणार आहोत. है ना Shoyu? Say hi, good morning, good morning. Hi.
Bye bye.
Shoyu ना, शोना, शोयू, खाली हात नाही लावायचा. हां, चलो, गेट अप. व्हेरी गुड सोना. सो आता आम्ही खाली आलेच आहोत, तर मग आमचा डिसाईड झालं की थोडं चेंबूरला जातो आहे आम्ही. काही सामान घ्यायचं आहे जे खूप दिवसांपासून पेंडिंग होतं आणि आम्हा दोघांना पण वेळ मिळत नव्हता. सो म्हणून मग आता आम्ही जातो आहे. सो बघूया आपल्याला ते सगळं मिळतं आहे का, तुम्हाला समजेलच की काय घ्यायचं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तिथे छान छान तोरण आलेत म्हणा. हां, डबल एक्सेल दिखाओ. एक बताओ. हाँ, ट्रिपल एक्सेल एक बार बताओ ना. मतलब थोड़ा कम ज़्यादा होगा तो भी वो ऑल्टर कर पाएंगे.
ठीक है, बताओ ना इसमें. ट्रिपल में इतना ही है, एकदम सिंपल हो रहा है. नहीं है, थोड़ा गिफ्ट करना है तो हाँ, पर उनको आना भी चाहिए ना, ऐसे बोल रहे हैं.
मिलेगा, नहीं तो फिर ऐसा वो सिंगल कुर्ती मिलेगा.
ऐसे पूरा सेट.
ती कशी काय घालते मग?
हाँ.
तिच्याकडे ड्रेस आहेत ते.
तर ते साई वाटतं रिपिटेटिव्ह, त्यापेक्षा बेटर आहे की आपण साडी घेऊया.
साडी नाही सोना,
नाही आहे साडी, नाही आहे साडी.
साडी नव्हती आतमध्ये, नव्हती.
ड्रेसचे शॉप्स होते बोला, सगळं ड्रेसचं दुकान होतं. मग काकांना पण कपडे घ्यावे लागतील. आवडलं सोना तुला? आवडली? हे घेऊया आपण.
कलर आहे ना.
हा, हे पण एक आहे. हे पण एक चांगलं आहे बघ, नेसल्यावरती छान वाटेल. हा.
नवीन आलेत काय?
हा चांगला ना.
चांगला आहे. तुला काय पाहिजे?
कोणती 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 साडी? आपण घेतलं सोना, आपली शॉपिंग झाली.
720, हा 720 आणि हा 525.
आहे सोयराचा फायनल लुक. अगं थांब ना बाळा, थांब. अगं तुझा फोटो.
सेल्फी चालू कर, सेल्फी, मग उभी राहते.
असा आहे लोलोचा फायनल लुक.
इथे सोयराचं फूड आम्ही पॅक करून घेतलं आहे. नो बाहेरचं फूड है ना, बाहेरचं नाही जेवण आम्ही खात, है ना शोयू?
आणि दुधासाठी गरम पाणी.
पाणी, गरम पाणी. ही एवढी सगळी तयारी करावी लागते, सो त्यामुळे आम्ही फारसं कुठे बाहेर जाण्याचा प्लॅन नाही करत. ठीक आहे. Say hi, show you. Hi.
Hi.
Hi everyone.
चुमुक चुमुक कर. अरे वा वा वा.
सो फायनली आता सोयराची बॅग आम्ही रेडी केली आहे. ह्याच्यामध्ये सगळं काही आहे, थोडेसे टॉईज आहे, जेवण आहे, एक्स्ट्रा कपडे, तिचा फॉर्म्युला, डायपर. फायनली आम्ही रेडी झाले आहोत आणि आम्ही निघाले आहोत. आम्हाला खूप जास्त लेट झाला आवरता आवरता, सो आम्ही चाललो. बसा. सो आम्ही निघाले आहोत, है ना शोयू? कोण कोण आहे? आबा, मोठी आई अँड पप्पा, है ना? सोना, कुठे चालली आहे तू भूमी करायला? तुझा ड्रेस सांगितलं कसं आहे? वाव आहे ना? वाव. हा, जय जय बाप्पा नाही इथं, जय जय बाप्पा.
मैं वो रुकाया है, वो एक मैकेनिक को फोन किया है यहाँ से, तो वो बोल रहा है कि 5 मिनट में फोन करता हूँ, पाइप है कि नहीं मेरे पास देखता हूँ. तो वो गैस किट नहीं उड़ा रहेगा ना?
ऑलरेडी आम्हाला उशीर झाला होता आणि त्यामध्ये आमचा कारचा प्रॉब्लेम झाला. आमचा कूलंटचा जो पाईप आहे तोच उंदीर मामाने खाल्ला होता. सो त्यामुळे लिकेज होते आणि त्यामुळे गाडी अचानक खूप जास्त गरम झाली आणि स्लो झाली. सो ते खूप रिस्की होतं. मोठं काहीतरी होता होता राहिलं आहे. सो आता बघूया, मेकॅनिकला कॉल केला आहे, येईल. सो बघू.
असं काही ना काहीतरी होत राहतं. जेव्हा कधी जायचं आहे वेळेवरती कुठे ना, असे प्रॉब्लेम्स होतात. ठीक आहे, बघूया काय होतं.
पानी है क्या आपके पास? दारू क्या एक बार?
गैसकेट है ना?
बराबर है।
बराबर है ना? मेरे को लगा गैसकेट जाएगा अभी.
इतना जल्दी नहीं, ज़्यादा चलाएंगे तो।
एक पाइप से लीकेज होता था.
ये पाइप से नहीं लेके। हाँ, मैटिंग दो ना, गाड़ी मैटिंग है, मैटिंग है।
अरे अभी लीक नहीं हो रहा है, पानी डाला 1 लीटर.
और डालना पड़ेगा.
और कितना डालना पड़ेगा?
5 लीटर डालना पड़ेगा. लेके आता है पानी.
अभी आपको फॉल्ट मालूम पड़ा क्या नहीं?
फॉल्ट मालूम पड़ेगा, सब कुछ हो जाएगा, लेकिन पहले पानी डालो. अभी 2-3 पाइप आता है इसमें, कौन सा पाइप से लीक हो रहा है वो अपने को मालूम करना पड़ेगा.
देखो पाइप, ये जो पाइप है ना, ये कौन सा ये पाइप, ये सामने वाला.
हाँ. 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 और तेरे को लेके आता हूँ मैं, पानी भी लेके आता हूँ.
तुम्ही जावा ना पुढे.
थांबतो की.
एकदा तर आता येतोय बोलला ना, बघूया.
घेईल की तो.
उगाच
परत त्याला पैसे तेवढे घालवा याला आणि एवढे द्या गॅरेजवाल्याला.
त्याचा नाही पण उगाच
नाही, पण डबल द्या पाहिजे ना.
त्यांना पण एकटं सोडून जाणार, एकटं काय काय बघणार ना, सोबत असल्यावर.
तुम्ही दोघी जावा.
हां, तुम्ही दोघी जावा.
जावा तर बसा बिसा बोला.
हां, तुम्ही काय करता उभे राहून?
बघू ना, नाही, बघू ना.
बोलतो ना. आता तो जर बोलला खूप लेट होणार आहे तर मी आणि आई पुढे जातो आणि खूप लगेच होणार असेल तर मग सगळेच एकत्र.
हा.
बड़ा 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 गाड़ी कशी जाते?
कार आपली कार तर बरा नाही. काय झालं? आपलं कार रिपेअर करतायत अंकल, है ना?
पानी कम रहा होएगा, गाड़ी हीट हो गया, इसके लिए गिर रहा था, पाइप फटा नहीं है। 5 लीटर पानी डाल दो। अभी दूसरा कोई रहेगा बोलेगा ये डाल दो वो डाल दो, वैसा नहीं है।
अरे ऐसा एक ये था, धार था ऐसा.
हाँ तो वो धार बनेगा ना, गैस बन जाएगा, पानी नहीं रहेगा ना इसके अंदर तो धार बनेगा ना। अभी अभी फुल डाल दिए इसमें, अभी नहीं बन रहा है, बनने का रहता तो अभी बनता था ना।
प्रेशर बिल्डअप झाला असेल त्याच्यात.
थोड़ा 5 मिनट रुकते हैं.
थोड़ा टाइम और हाँ नीचे देख लो भाई,
एसी चलाऊ क्या?
चालू करो, अभी चालू होएगा ये.
हाँ.
चालू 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 कर।
हे म्हणतात एक छान आहे. नको.
इथे मम्माने तिच्या चिकन राईस घेतलाय.
ते नको आहे.
आणि काय खाते ही? हे बघा.
वडापाव. नको, बस बस. हे बघ, पाव आहे पाव. चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे माझी एवढी मेहनत मी केलेली ती वेस्ट. तिला हे खायचंय, वडापाव.
छान आहे सोना, छान आहे. ललो, वाव, छान आहे.
जय जय बाप्पा. काय? हा हा. जय जय बाप्पा.
पडते.
नवीन जागा.
ए chocolate.
No no no.
कपडे कपडे.
Say thank you.
मला आणलंय, मला आणलंय.
मला दे, मला दे, मला दे.
Thank you.
मला दे, मला दे ग, मला दे ग तुला.
वा.
ह्यात हे आहे अगं. हो की तुझी तुपाची बाटली. हा, हा. त्यात कढीपत्ता आहे गावावरून आणलेला आणि हे आहे. हे घे. हा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची चटणी करा.
भाजी.
पावटा आहे, हे चवळी आहे, हे तूर आहे.
शॉर्ट करून देते.
Thank you, thank you, thank you. बस थोड्या वेळाने हे करते.
पावडर लाव.
आईला द्या पावडर, आईला द्या, आईला द्या, आईला. अरे वा.
अरे वा वा वा.
व्हेरी फ्लँकी द्या आईला.
अरे वा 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 वा.
बघा फ्लँकी देते कशी.
चॉकलेट खाते काय?
नाही नाही.
चॉकलेट.
बाहेरचं काय नाही ते.
हा नाही खात.
कॅडबरी पण नाही.
नाही, नो चॉकलेट. साखर पण नाही.
टेस्टच केलं नाही आता, टेस्ट केलंच नाही.
साखर पण नाही दिली.
साखर नाही, गुळ नाही.
बाहेरची कुठली वस्तू नाही दिली.
किती बरं आहे, मिलावटच काय करायला.
हा, पण ते लहान मुलांना चांगलं पण नाही. हा बोनचा जो डायग्राम आहे ना, सो 1 मिनिट ना सोना. हे बघ, ह्याच्यामध्ये डायग्राम असतंय बघ. हा हिप बोन आहे ना.
टॉम टॉम.
आता ह्याला बघ, हा आउटर सरफेस दिलाय, हा इनर सरफेस दिलाय. तर आउटरला जो इलियम आहे, पोस्टिरियर ग्लुटियल लाईन आहे ना, तर इलियमला
देव बाप्पा आहे तिथे. पाया पड.
सपोज तू रेड कलरचा आहे ना, तिथे इलियम लिही.
इथे पाया पड.
मग त्याचं
2 वर्ष आमच्या गावात त्याची.
फायनली आम्ही घरी आलो आहोत. वाजले आहेत 12. सो आपण हा व्लॉग इथे सेंड करूया. बाय. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर please do like, share and subscribe.